मित्रांनो, सप्रेम जय भीम. काल महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला आठवणीत ठेवण्यासाठी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव दिले गेले. तो 14 जानेवारी हा नाम विस्तार दिन म्हणून महाराष्ट्रभर सगळ्या आंबेडकरी अनुयायांनी साजरा केला. व्हॉट्सअप ग्रुपवर सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांच्याबद्दलची माहिती दिली आणि एक नव्या दृष्टीनं, एक नवा दृष्टिकोन ठेवून या कार्यक्रमाला अनेक लोकांनी भरभरून प्रतिसाद सुद्धा दिला. बहुजन संघटक या फेसबुक पेजवर या संदर्भाने मला माझे विचार मांडण्याची संधी दिली. खरं तर नामविस्तार दिन किंवा नामांतर दिन या संदर्भातली सगळी 17 वर्षांची लढाई पाहिली, ती चळवळ पाहिली आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी पाहिली की आजसुद्धा आपण कोण आहोत, आपल्यावर कसे अन्याय होतात, आपल्याला कसं वागणूक दिली जाते आणि आपल्या विकासाला कुठे कोण कोण अडथळे देतात याचा खरं म्हणजे विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गुणगान सारं जग अलीकडे गात आहे आणि त्याच्या संदर्भात भारतातच अक्षरशः भारताच्या गृहमंत्र्यापासून तर सगळे BJPचे आणि काय सत्तेतले सगळे लोक आणि त्याला विरोध करण्यासाठी आपली प्रतिक्रिया देणारे सारे लोक हे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एकमेकाशी झगडे करतात की काय आणि त्याचा परिणाम काय होणार हे लक्षातच येत नाही. मला जेव्हा त्याचा परिणाम दिसतो तेव्हा मला खूप वाईट वाटतं. याचा परिणाम एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या प्रत्येक माणसाला जगण्याचा स्वाभिमानाचा अधिकार दिला आणि विशेषतः माणूस म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून, या देशाची लोकशाही व्यवस्था अधिक बळकट व्हावी म्हणून आणि हा देश अतिशय समृद्धीच्या मार्गाने जगाच्या क्रमांकावर पहिल्या नंबरवर यावा म्हणून ज्या महामानवानं आपलं सगळं आयुष्य क्षण क्षण पणाला लावला, त्याच्या संदर्भात केवळ तो दलित जाती जन्मला आला आहे, आपल्या जातीपेक्षा कमी आहे म्हणून त्याच्याबद्दलचे वक्तव्य करणारे जे लोक आहेत, बहुजन समाजाचे आहेत, ब्राह्मणी वर्चस्वावर लादलेले लोक आहेत किंवा सत्ताधारी लोक आहेत, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या वेळीही त्यांना विरोध करत होते. त्याच्या आधी तर आपली सगळी पंचायतच होती आणि त्याच्या विरोधात लढा देणारे मग ते भीमा कोरेगावच्या लढाईचे लढवय्ये 500 महार सैनिक असो की त्याच्याही आधी जे लोक होते, त्या लोकांच्या या लढाईला, या यशस्वीतेला ग्रहण लागलेलं आहे की काय? पुन्हा तीच जाती व्यवस्था अधिक बळकट करायची नव्या रीतीनं. दर 100 वर्षांनी ह्या युक्त्या प्रयुक्त्या होत राहतात आणि आता त्याच दिशेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना हे लोक नेत आहेत की काय? आणि म्हणून ते आंबेडकरी म्हणवणाऱ्या, दलित म्हणवणाऱ्या लोकांची अशी टेस्ट घेतात की असं केलं तर हे लोक काय रिॲक्शन करतील, आणि त्या रिॲक्शनच्या आधारावर ते रिॲक्शनमध्ये ते तल्लीन होतात आणि दुसरीकडे दुसरंच काम करून टाकतात. हे आपल्या लक्षात येत नाही. आता त्याचा पुरावा म्हणून कालचा नामविस्ताराचा 14 जानेवारीचा दिवस आपण विचारात घेऊया. 1994 साली 14 जानेवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाला देण्यात आलं. आणि ते नाव काय होतं? प्रथम त्या विद्यापीठाचं नाव होतं, जे विद्यापीठ 1958 साली स्थापन झालं, त्या विद्यापीठाला त्यावेळी मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असं नाव होतं. आणि ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 साली निजामच्या राजवटीत असलेले गुलाम, पददलित लोक त्यांची वाताहत पाहून तिथे शिक्षणाचा प्रयोग केला पाहिजे म्हणून 1950 साली औरंगाबादला मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. त्यावेळी मराठवाडा विद्यापीठ नव्हतं. या मिलिंद महाविद्यालयातील विद्यार्थी गोविंदभाई श्राफ आणि बाकीचे सगळी मंडळी त्यांना भेटायला गेली आणि विचारायला गेली की इथे तुम्ही हे महाविद्यालय काढून इथे काय फायदा होणार आहे? हा विरोध करणारे तिथे त्यांना भेटायला गेले, विचारायला गेले. त्यावेळी बाबासाहेबांनी म्हटलं की नुसतं एका महाविद्यालयाने हे भागणार नाही, तर इथे विद्यापीठ पण काढावं लागेल आणि जेणेकरून इथल्या मागास आणि पददलित लोकांना शिक्षणाचा पूर्णपणे अधिकार मिळेल आणि त्या शिक्षणाच्या वापरावर ते आपलं स्वतःचं आयुष्य चांगल्या रीतीने करू शकतील. ही भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोविंदभाई श्राफ आणि त्यांना बोलून दाखवली होती. पण काय परिणाम झाला आपल्या लक्षात सुद्धा नाही आलं. 1958 साली बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर मराठवाडा विद्यापीठ स्थापन झालं आणि मिलिंद महाविद्यालयात जे विदर्भातले, खानदेशातले, पश्चिम महाराष्ट्र याच्यातले, कोकणातले लोक शिकायला आले आणि मिलिंद महाविद्यालयात शिकण्याचा ज्या ज्या लोकांनी अभिमान बाळगला ते ते उच्च पदावर गेले हे आपल्या लक्षातच येत नाही. मिलिंद महाविद्यालयात शिकणारे डॉक्टर सुखदेव थोरात हे भारताच्या विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष झाले, UGCचे अध्यक्ष झाले. Doctor Bhalchandra Mungekar, doctor Bushi, doctor Kasare यासारखी मंडळी त्या विद्यालयातून, मिलिंद महाविद्यालयातून शिकली. आमच्या पुलगाव येथे चंद्रसेन डोंगरे हे दरवर्षी मिलिंदचे विद्यार्थी जे आहेत त्यांचा मेळावा भरवतात. नांदेडचे डॉक्टर विजयकुमार माहुरे हे मिलिंद महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. असे अनेक लोक आहेत की ज्यांनी मिलिंद महाविद्यालयामध्ये शिकून आपलं स्वतःचं अस्तित्व तर वाढवलंच, आपलं शिक्षण सर वाढवलंच, पण देशाला, समाजाला आणि विशेषतः आपल्या लोकांना आपल्याला कसा न्याय देता येईल यासाठी ते राजकारणात आले, समाजकारणात आले, शिक्षण क्षेत्रात आले आणि मिलिंद महाविद्यालयाचं एक वेगळं वलय आणि वेगळं वर्चस्व तयार झालं. आणि या आधारावर याच कॉलेजमध्ये शिकणारे जे लोक होते ते दलित साहित्यिक झाले. वेगळा जेव्हा मराठी प्रभावी साहित्याचा परिणाम महाराष्ट्राच्या मराठी भाषेवर उमगू लागला त्यावेळी हे प्रस्थापितांचं साहित्य आहे, याला विस्थापितांचं दलितांचं साहित्य कसं करावं म्हणून दलित साहित्य निर्माण होते. आणि या दलित साहित्याच्या आधारावर ज्या दलित लोकांवर अन्याय अत्याचार होतात त्यासाठी हे साहित्यिक असलेले लोक पॅन्थर तयार करतात, दलित पॅन्थर तयार होते. मना वानखडे त्यांच्या एका त्याच वेळीच्या व्याख्यानामध्ये ब्लॅक पॅन्थरची योजना सांगतात आणि त्याच्या आधारावर महाराष्ट्रामध्ये दलित पॅन्थर ही संघटना तयार होते. राजा ढाले, नामदेव ढसाळ, जवी पवार यासारखी मंडळी या आंदोलनामध्ये, पॅन्थरच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात आणि महाराष्ट्रात होणाऱ्या दलितांवरच्या अन्यायाला, अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना त्यांचं निर्दालन करायसाठी रस्त्यावर येतात. त्यावेळी ते कवी असतात, साहित्यिक असतात आणि कार्यकर्ते सुद्धा असतात. ही जी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची चळवळ प्रभावीपणे महाराष्ट्रात तयार होते, या पुरोगामी लोकांना, या प्रतिगाम्यांना असं वाटलं की अरे इथे आपली मक्तेदारी पुन्हा संपणार आहे, आपलं ब्राह्मणी वर्चस्व इथून संपणार आहे आणि मग काय करायला पाहिजे. मग ते एक युक्त्या प्रयुक्त्या करतात. त्यांनी पॅन्थरमध्ये वेगवेगळे गट पाडून पॅन्थर कशी संपवता येईल ते संपवलं. आणि त्याच वेळी म्हणजे 27 जुलै 1978ला महाराष्ट्रामध्ये जे सरकार होतं त्या सरकारच्या अधिवेशनामध्ये, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आणि विधान परिषदेच्या अधिवेशनामध्ये सर्व सभासदांनी मिळून एक ठराव मंजूर केला. आणि तो ठराव होता की मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्यावे. तो ठराव मंजूर झाला. जसा ठराव मंजूर झाला, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळेल, म्हणजे एका अस्पृश्य जातीच्या माणसाला एवढं मोठं विद्यापीठाचं नाव मिळेल याची त्यांच्या मनामध्ये रुखरुख राहिली. आणि या आंदोलनाच्या विरोधात, या विचाराच्या विरोधात त्यांनी आपलं वेगळं अस्तित्व तयार केलं. आज ज्या ठाकरे साहेबांची शिवसेना आणि मोठ्या मर्दुमकीनं ते सगळं करतात, त्या शिवसेनेचे उद्गाते बाळासाहेब ठाकरे, ज्यावेळी प्रचंड आंदोलन मुंबईत झालं आणि मराठवाड्याच्या आंदोलनाला सुरुवात झाली त्यावेळी ते म्हणतात की हे बा दलित लोक, ज्याच्या घरी नाही पीठ आणि ते मागतात विद्यापीठ. म्हणजे एवढ्या हीन दर्जाची वागवणूक अजूनही दलित समाजाच्या संदर्भात आहे, या बौद्ध समाजाच्या अनुसूचित जातीच्या संदर्भात या लोकांची आहे. म्हणजे जाती व्यवस्था किती भयंकर क्रूर रूप कधी कधी धारण घेते याचं हे अतिशय प्रचंड चांगलं उदाहरण आहे. आणि मग हा नामांतर आंदोलनाचा की तुम्ही महाराष्ट्राच्या सरकारने हा ठराव पास केला आहे तर त्याला अंमलात का आणत नाही याची विचारणा वारंवार सरकारला झाली. पण सरकार वेगवेगळ्या गोष्टी करायला लागलं आणि वेगवेगळ्या याच्यात, त्याच्यामुळे सगळी व्यवस्था अक्षरशः बेचिराग झाली. मराठवाड्यामध्ये काय झालं, जिथे जिथे दलित वस्त्या आहेत, ज्या गावांमध्ये दलित लोक राहतात तिथे जे आंदोलनं सुरू करणारे लोक होते या विरोधकांनी, मग ते ब्राह्मणी समाजाचे असो, ब्राह्मणी वर्चस्वाचे असो की सरंजामदार असो, यांनी काय केलं, यांनी हे आंदोलन हा विषय चिरडून टाकण्यासाठी 350 घरांवर हल्ले केले. दलित वस्तीमध्ये ही घरं होती. 3400 कुटुंबांची अक्षरशः धुळधाण केली. 2100 घरे अक्षरशः बेचिराग करून टाकली. 925 दलित स्त्रियांवर बलात्कार केले, कठोरपणे बलात्कार केले. 240 लोक जे आंबेडकरी पोरं तरुण होते ते मारले गेले. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळत नाही हे पाहून सारी दलित जनता, साऱ्या गावखेड्यातील तरुण पोरं, शिकणारे पोरं, काम करणारे पोरं रस्त्यावर आले आणि त्यांनी हा लढा अजून मोठा प्रभाव केला. काय परिणाम झाला या आंदोलनामध्ये? शहीद झालेले लोक किती आहे ते पाहिलं की ज्यावेळी आपण आता नामविस्तारांचा आनंद साजरा करतो, पण ज्यांचे बलिदान झाले, ज्यांनी कष्ट सहन केले त्याच्याबद्दलची खरं म्हणजे कणव आपल्या मनात यायला पाहिजे की हे आमचे सैनिक होते, हे आमचे खरे शहीद सुपुत्र आहेत ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आपलं जीवन सर्वस्व अर्पण केलेलं आहे. त्यामध्ये 25 लोक आहेत जे या नामांतराच्या आंदोलनामध्ये अतिशय विचित्र रीतीने त्यांना मारण्यात आलं. त्याच्यामध्ये पहिल्यांदा गौतम वाघमारे नावाचा विद्यार्थी पोरगा होता, पोचीराम कांबळे होता, चंदर कांबळे होता, अविनाश डोंगरे, दिलीप रामटेके, रोशन बोरकर, ज्ञानेश्वर साखरे, डोमाजी कुत्तरमारे, जनार्दन मवाडे, शब्बीर अली, काजल हुसेन, रतन मेंढे, सुहासिनी बनसोड, नारायण गायकवाड, अब्दुल सत्तार, दिवाकर थोरात, जनार्दन मस्के, भालचंद्र बोरकर, शीला वाघमारे, प्रतिभा तायडे, गोविंद भुरेवार, शरद पाटोळे, मनोज वाघमारे, कैलास पंडित आणि रतन परदेशी या तरुण मुलामुलींच्या अक्षरशः या आंदोलनामध्ये हत्या करण्यात आल्या. लोकशाही यंत्रणेमध्ये आणि समाज जीवनामध्ये इतकं भयानक जातीव्यवस्थेचं कुरूप आणि हिडीस दर्शन जगाच्या पाठीवर कुठे दिसलं असेल असं मला वाटत नाही. आपलेच लोक, जे आपण ज्याला आपले म्हणतो, ज्यांच्या भरोशावर आपण जगतो असं त्यांना वाटतं आणि यांच्यामुळे आपल्याला खायप्यायला मिळतं असं त्यांना सुद्धा वाटतं, हे आपसात असे भांडणारे लोक या धार्मिकतेच्या अहंकारापायी किती वाईट रीतीने वागू शकतात हे दलितांच्या नामांतराच्या लढ्यामध्ये दिसून आलं. ही गोष्ट नागपूरच्या आंबेडकर महाविद्यालयामध्ये कॉमर्स विभागाचे प्राध्यापक असलेले जोगेंद्र कवाडे यांच्या लक्षात आली आणि त्यांचे मित्र इमो नारनवरे, बाकीचे नागपूरचे सगळी मंडळी यांनी ठरवलं की आपण नागपूरपासून औरंगाबादपर्यंत लॉंग मार्च काढला पाहिजे. आणि त्यांनी तशी तयारी केली. आणि त्या लॉंग मार्चचं ब्रीदवाक्य काय होतं? जितेंगे, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू. माणसाचे शत्रू जे आहेत, माणुसकी जे नाकारतात त्यांच्या विरोधात आमचं युद्ध सुरू असलं पाहिजे. आणि मग पुढे काही लोक असं म्हणतील की ठीक आहे ना, जळतील नाहीतर जाळतील. आणि त्यांनी नागपूरपासून औरंगाबादपर्यंत लॉंग मार्च केला. जगामध्ये दोन लॉंग मार्च अतिशय प्रसिद्ध झाले आहे. त्याच्यामध्ये पहिला चीनमध्ये काढलेला लॉंग मार्च जो अतिशय पहिल्या नंबरवर गाजलेला आहे जगामध्ये, आणि हा दुसरा मराठवाडा विद्यापीठासाठी, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यासाठी हा काढलेला लॉंग मार्च, ज्या लॉंग मार्चमध्ये माझ्यासारखे अनेक तरुण जेलमध्ये गेले. त्यावेळी आम्ही शिकत होतो. अनेक पोरांना काय कोणत्या कोणत्या केसेस लावल्या की त्यांचं शिक्षण बरबाद झालं, त्यांच्या नोकऱ्या त्यांच्यापासून पुरवल्या हे गेल्या आणि कितीतरी लोकांना अतिशय अत्याचाराने हे करण्यात आलं. तेव्हा हा जो नामांतराचा लढा आहे, हा नामांतराचा लढा बाबासाहेबांच्या नावासाठीच होता का, की बाबासाहेबांनी सांगितलेलं कार्य आपण पुढे न्यावं यासाठी होता? हा कधी आपण विचार केला नाही. आणि काय झालं माहितीये का, ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचं 14 जानेवारी 1994ला शेवटी त्या सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला दिलं. पण काय दिलं? पूर्वी मराठवाडा विद्यापीठ होतं आणि त्याला आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद केलं. म्हणजे नामांतर नाही झालं. जो नामांतराचा लढा म्हणून लॉंग मार्च, जो नामांतराचा लढा म्हणून ही सगळी चळवळ होती, तर ते नामांतर नाही झालं, नामविस्तार झाला. नावाला जोडलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. ही चांगली गोष्ट झाली. पण त्याच वेळी जे विरोधक होते त्यांच्या मनात सल बसली की अरे अरे असं कसं झालंय, हे बरोबर नाही. आणि हेच गोविंदभाई श्राफ जे बाबासाहेब आंबेडकरांना सांगायला गेले की हे तुम्ही इथे शिक्षण करून तुमच्या पोराला कशाला शिकायला देता, त्यांच्या आधारावर त्याच दिवशी दुसऱ्या विद्यापीठाची स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ स्थापन करण्यात आलं. म्हणजे जे लोक दलित आहेत, जे जातीनं पिछाडलेले आहे, ते या आंबेडकर नावाच्या विद्यापीठात राहतील आणि जे चांगले लोक आहे, उच्चभ्रू लोक आहे, ब्राह्मणी वर्चस्वाचे, ब्राह्मणी विचाराचे, कट्टर धार्मिक, ते आता स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात राहतील. काय भयानक खेळी असते ही. आणि ज्या नावासाठी फक्त हे करतात. आणि काय परिणाम झाला, ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली, एकही विद्यार्थी तिथे शिकणारा असा बोगस निघाला नाही. तो पहिल्यांदा माणूस बनला, त्याच्यानंतर तो उच्च शिक्षित बनला किंवा शिक्षित बनला आणि त्याला मग नोकरी मिळाली किंवा त्याने व्यवसाय केला, पण त्याने माणुसकी सोडली नाही. हे त्या मिलिंदचं अतिशय महत्त्वाचं वर्चस्व होतं. ज्यावेळी या संदर्भात मी डॉक्टर कासारे सरांशी बोलत होतो, ते त्या कॉलेजचे विद्यार्थी आहे आणि त्यावेळी त्यांना सांगितलं की नाही, बाबासाहेबांसाठी आपण काम केलं पाहिजे, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे त्यांनी लिहिलेले सगळे ग्रंथ मराठीतून उपलब्ध व्हावे, महाराष्ट्र शासनाने हा पुढाकार घ्यावा म्हणून त्यांनी हा प्रयोग केला आणि त्यांना त्या समितीमध्ये घेण्यात आलं. त्यांनी हे सतत प्रयत्न केलेले आहे. म्हणजे जो माणूस प्राध्यापक आहे, आपली रोजीरोटी बरोबर आहे, पण तरीही तो समाजाच्या सेवेसाठी, आंबेडकरी विचारासाठी झटणारा कार्यकर्ता होतो. असे अनेक कार्यकर्ते आहेत ज्याची अनेक नावं आपल्याला घेता येतील. या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जनमानसात रुजला पाहिजे आणि ही मानवता अतिशय उत्तुंग शिखरावर पोहोचली पाहिजे. हा विचार ज्या विद्यापीठातून, ज्या महाविद्यालयातून दिला, त्या विद्यापीठात आता आंबेडकरांचं नाव लागल्यामुळे काय झालं? आता मराठवाडा विद्यापीठा म्हणजे बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा अभ्यासक्रम बघा, तिथे काय चालतंय, परीक्षा पद्धती कशी आहे, कोणते विषय शिकवले जातात, कोण शिकवतं आणि शिकलेले विद्यार्थी कशा पद्धतीने पुढे जातात, याचा थोडासा अभ्यास केला, विचार केला तर असं लक्षात येतं की आपल्या देशामध्ये ज्या मनुवादी रचनेने, विकृत विचारांनी की या देशातील लोकांना शिकवूच नये, त्यांनी कायम गुलाम राहण्यासाठी अडाणचोटच राहिलं पाहिजे, ही जी भूमिका फार मनुस्मृतीपासून आहे आणि जो शिकेल त्याला टिकू द्यायचं नाही, ही जी भूमिका त्यांची राहिलेली आहे ती कायम आजही आपल्या देशामध्ये अस्तित्वात असलेली दिसून येते. परिणाम असा होतो की दलित समाजातले, आंबेडकरी समाजातले जे विद्यार्थी शिकतात आणि मोठे नोकरीत लागतात, तरुण होतात, परंतु नोकरीसाठी जेव्हा ते प्रत्यक्ष नोकरीत उतरतात तेव्हा त्यांच्या लक्षात येते की आपण जर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने पुढे जाऊ तर आपलं जीवन हे मुश्किलीचं करतील. म्हणून सगळे ऑफिसर, आता तर सगळ्या शासन प्रशासनामध्ये सगळे लोक जे म्हणतात नाही वरून आलं म्हणून आम्हाला ते इम्प्लिमेंट, म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर हा देश चालवण्यासाठी संविधानाच्या हाताला धरून संविधानातील कलमाप्रमाणे, संविधानातील वाक्याप्रमाणे हा देश चालला पाहिजे, असं ज्यावेळी त्यावेळचे सगळे लोकशाही व यंत्रणावादी म्हणतात आणि बाबासाहेब आंबेडकरांचं गुणगौरव करतात. एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध करायचा आणि दुसरीकडे बाबासाहेब आंबेडकरांचा गुणगौरव करायचा, अशी दोगली भूमिका घेणारे खूप बहुजन समाजाचे आणि उच्चभ्रू समाजाचे लोक आपल्याला पाहायला मिळतात. त्याचा परिणाम काय होतो? त्याचा परिणाम असा होतो की आपला देश आपल्याच लोकांनी गुलाम केलेला आहे. हजारो वर्ष याच लोकांनी या देशामध्ये गुलामी या दलितांना, अस्पृश्यांना, शूद्रांना दिलेली आहे. आणि शूद्र, अस्पृश्य, बहुजन समाजाचे लोक सुद्धा त्याच्याबद्दल फारसा विचार करत नाहीत. जेव्हा रिझर्वेशनचा प्रश्न येतो त्यावेळी याच अतिशय उच्चभ्रू शिकलेल्या लोकांकडून आपल्याला समजत सुद्धा नाही. आता रिझर्वेशनचे भांडणं सुरू झाले आणि रिझर्वेशनच्या भांडणामध्ये एक लक्षात आलं का जे ओपन कॅटेगरीमध्ये कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा माणूस येऊ शकतो, हे ओपन कॅटेगरीचं, जनरल कॅटेगरीचं तत्व होतं, ते पायम यांनी धूळधाणीला मिळवलं. आणि काय केलं, आता ओपन कॅटेगरीमध्ये अनुसूचित जाती जमातीचे लोक अर्ज भरू शकणार नाहीत, म्हणजे त्यांना ओपन कॅटेगरी बंद करून टाकली, म्हणजे त्यांची जाती व्यवस्था कायम ठेवली. आणि दुसरीकडं मग जे ओपन कॅटेगरीमध्ये नाहीत, अनुसूचित जाती जमातीचे आहे, त्यांचं रिझर्वेशन हळूहळू खतम करून टाकलं आणि त्यांच्यामध्ये भांडणं सुरू लावून दिले. जर तुमचं 100 सरकारच्या 100 नोकऱ्या असतील तर त्या 100 नोकऱ्या कायम राहिल्या पाहिजे ना, पण त्या खाजगीकरणामध्ये पूर्ण नोकऱ्या संपवून टाकल्या. हे भीषण वास्तव जे शिकलेले लोक आहेत त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या मराठवाडा विद्यापीठाच्या निमित्ताने हा विचार आपण केला पाहिजे की बाबासाहेब कशासाठी शिकवायला देत होते आपल्याला. 18-18 पोरांना त्यांनी परदेशात शिकायला पाठवलं कशासाठी? त्यांनी स्वतःचे फक्त हे पाहायचं यासाठी. आणि म्हणून हा विचार केला की आपल्या लक्षात येते की आता विद्यापीठाची सगळीच्या सगळी यंत्रणा अतिशय गलिष्ठ झालेली आहे. म्हणजे बघा, केंद्रीय विद्यापीठ 104 आहे आणि 104 विद्यापीठाचे सारेच्या सारे कुलगुरू ब्राह्मण समाजाचे आहे, सगळेच्या सगळे RSS विचारसरणीचे आहे. ते काय बाबासाहेब आंबेडकरांचा विचार देतील, ते काय मानवमुक्तीचा विचार देतील? आणि जे बुद्ध विचाराचे म्हणतात, त्या बुद्ध विचारांना ज्या पद्धतीने हिंदू धर्माने संस्कृतीने संपवलं तेच पद्धतीचे आता बुद्ध संघ आला आणि त्या पद्धतीने आता भगवान बुद्धाच्या भगवंत कथा सुरू झाल्या. म्हणजे पूर्वी भागवत कथा होत्या, आता भगवंत कथा सुरू झाल्या. म्हणजे एकूण काय, तुम्ही जाती व्यवस्था अजून अजून पक्की करत आहात. आणि एवढी पक्की होते की एक देशमुख नावाचा माणूस, संजय देशमुख नावाच्या माणसाची हत्या होते, त्याच्या आधी सूर्यवंशी नावाच्या दलित पोराची हत्या होते, जो वकिलाची परीक्षा देत असतो, त्याच्याबद्दल आता कोणी बोलत नाही. संजय देशमुखच्या बद्दल सगळं प्रकरण पेटवून टाकायचं. म्हणजे तो मृत्यू झाला, त्याला म्हणजे याने मारलं, अतिशय बळजबरीने मारलं आणि त्या माणसाला त्याच पद्धतीने मारलं. मग दोघांचाही खून एकाच पद्धतीने झाला असेल तर त्या मारणाऱ्या सगळ्यांना सारखी शिक्षा दिली पाहिजे, हे कुणीही बोलत नाही.
बस, देशमुख आहे आमचा. अरे बरोबर, मारलं ते चूकच आहे ना, आणि ज्यांनी मारलं त्याला पकडा ना लवकर, करा ना त्याला अंदर, द्या त्याला फाशीची शिक्षा. आणि आम्ही फाशीची शिक्षा मागितली म्हणजे त्याला फाशीची शिक्षा नाही होत. आणि एक अतिशय वाईट घटना सांगत आहे मी तुम्हाला की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्या देशाचं राष्ट्रचिन्ह कोणतं असलं पाहिजे यासाठी संविधान सभेत चर्चा केली आणि सारनाथला सापडलेलं 4 सिंहाचं, 3 सिंहाचं स्मृतिचिन्ह केलं आणि त्याला खाली अशोक चक्र लावलं. अतिशय सुंदर चिन्ह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या संविधान सभेने दिलं आणि त्याच्या खाली लिहिलं सत्यमेव जयते. सत्याचाच नेहमी विजय होतो आणि त्याच्यासाठीच या देशाचं सरकार कायम राहील, त्या देशाची सगळ्या याची राहील. आणि पूर्वी न्यायालयांमध्ये जिथे न्यायाधीश बसतो त्याच्या मागच्या भिंतीवर लिहिलं असे सत्यमेव जयते. आता काय केलं या सरकारने? आता या सरकारने ते स्मृतिचिन्ह बदलवून टाकलं. जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना आता मंदिरांमध्ये जाण्याचा अधिकार त्यांनी नाकारला. भारताच्या राष्ट्रपती असलेल्या म्हणजे दलित माणसाला मंदिरात जाण्या प्रवेशापासून वंचित केलं. आता आदिवासी असलेल्या महिलेला जी राष्ट्रपती आहे तिला भारताच्या संसद भवनाच्या उद्घाटनापासून वंचित केलं. म्हणजे जाती व्यवस्था किती भयानक, किती क्रूरतेने काम करते हे आपल्या कधी लक्षात येणार? आणि हे ज्यावेळी बहुजन समाजाचे जे स्वतःला 85% समजतात, हे 85% आहेत तर 15% गुलामीखाली का राहतात याचा विचार केला तर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रत्येक शब्द शब्द आपण ध्यानात घेतला पाहिजे. कारण बाबासाहेब असं म्हणाले की मी प्रथम भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीय आहे. ही बाब जर लक्षात घेतली तर लक्षात येते जी न्यायव्यवस्था आपल्याला न्याय देते असं म्हणतो जातो आपण, आणि त्या न्यायालयांच्या न्यायाधीशांवर काय हे होतो, न्यायालयांमध्ये काय होतो. आता त्यांनी नवीन काढलं, त्या स्मृतिचिन्हामध्ये लिहिलं यतो धर्म ततो जय, म्हणजे जिथे धर्म असेल तिथे विजय होईल. आणि आता न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या खुर्चीच्या मागच्या भिंतीवर यतो धर्म ततो जय लिहिण्यात येत आहे. हे किती भयानक आहे. म्हणजे ह्या देशामध्ये काय एक धर्म आहे आणि जो धर्म साऱ्यांची शोषण व्यवस्था करतो, साऱ्यांना शोषण करतो आणि फक्त ठराविक लोकांसाठीच त्या धर्माचं अवडंबर माजवलं जातं, अशा ठिकाणी जर हा काम असेल तर आपण काय करायचं? म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार दिलेला आहे तो विचार जिवंत ठेवला पाहिजे. आणि मग काही लोक, दलित लोक, आंबेडकरी विचारांचे लोक म्हणतात नाही नाही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे. आता एका नावासाठी 17-17 वर्ष तुम्हाला झगडा करावा लागतो आणि त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने भारतामध्ये 14 विद्यापीठं निर्माण झालेली आहेत, नावाने विद्यापीठं निर्माण झालेली आहेत. पण त्या विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार शिकवला जातो का? त्या विद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली वैज्ञानिक दृष्टी शिकवली जाते का? त्या विद्यापीठांमध्ये भगवान बुद्धाने सांगितलेला मौलिक दृष्टिकोन शिकवला जातो का? आणि गंमत अशी आहे की विद्यापीठांमध्ये जो अभ्यासक्रम दिला जातो त्यावेळी विद्यापीठाचे तज्ज्ञ लोक त्यांची कमिटी तयार करतात त्या विषयाची आणि ते मोठ्या मेहनतीनं अभ्यासक्रम तयार करतात प्रत्येक वर्गाचा, first year, second year, final, पदव्युत्तर, फर्स्ट इयर, पदव्युत्तर, सेकंड इयर, या पद्धतीचे अभ्यासक्रम तयार करणाऱ्या कमिट्या असायच्या. आता काय झालं, सगळ्या खाजगीकरणामुळे जे प्रकाशक असतात, जे पुस्तकं छापतात, त्यांना हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतं आणि ते पुस्तकं छापतात. आणि तुम्ही पहा पुस्तकांच्या पानावर जे संपादन मंडळ आहे त्याच्यामध्ये कोण लोक आहेत, सारे पहिल्या वर्गापासून तर कॉलेजपर्यंतच्या लाईफमध्ये पहा साऱ्यांच्या मध्ये कोण आहेत, कोणाची मक्तेदारी आहे. जे धार्मिकतेचे कट्टर आहेत आणि मी जो शब्द बोलेल तोच खरा मानायचा, हा जो त्यांचा अट्टहास असतो आणि माझ्या शब्दाला विरोध करणारा त्याला मारून टाकायचं, ही जी त्यांची क्रूर नीती असते, तेच लोक शिक्षणात आलेले आहे, तेच लोक प्रशासनात आलेले आहे, तेच लोक न्यायव्यवस्थेत आलेले आहे. असं जर असेल तर हा देश माणसांचा देश राहील किंवा गुलामांचा होईल, हा विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून आता केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा विद्यापीठाला त्या दिवशी नामविस्तार केला म्हणून तो 14 जानेवारी आपण मनवायचा, आनंदाने जल्लोष करायचा, एवढ्याने पुरेसं नाही होणार मित्र. आपल्याला हे ठरवलं पाहिजे, आपण हे ठरवलंच पाहिजे, आपण हे लक्षातच घेतलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांचा विचार कोणत्या विद्यापीठात ठरवला जातो, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार कोणत्या पुस्तकात आहे, जे या देशातले महामानव होऊन गेले, ज्यांनी माणुसकीसाठी आपलं सगळं आयुष्य वेचलेलं आहे, ते लोक, त्यांचे विचार कोणत्या अभ्यासक्रमात आहेत. जगाच्या पाठीवर सगळी विज्ञान व्यवस्था आहे, या विज्ञानाच्या किती शाखा वैज्ञानिक दृष्टीने अभ्यासक्रमाला देतात. हा विचार केला की आपल्या लक्षात येईल की हे शक्य नाही, कारण त्यांचंच वर्चस्व सतत आलेलं आहे आणि या वर्चस्वावर आपल्याला विजय मिळवायचा असेल तर आपण एकजूट झालं पाहिजे. आता केवळ दलित लोक, केवळ आंबेडकरी लोक हे एकत्र येतील यांची भीती त्यांना आहे, म्हणून यांच्या लोकांमध्येच अक्षरशः भांडणं करून टाकायची, त्यांचे तुकडे तुकडे करायचे. मग ते रिपब्लिकन पार्टीचे तुकडे तुकडे असो की बौद्ध समाजाचे बौद्ध महासभेचे तुकडे तुकडे असो की समता सैनिक दलाचे तुकडे तुकडे असो, जितके जास्त तुम्ही विखुरले जाल तितका त्यांचा फायदा राहील आणि तितके तुम्ही गुलाम होणार, आपल्या पुढच्या पिढ्या गुलाम बनतील, हे ध्यानात घ्या. म्हणून सगळे आंबेडकरी विचारांचे लोक फक्त आपल्या जातीचे, अनुसूचित जातीचे असं समजू नका. आंबेडकरी विचार बहुजनांमध्ये पेरला पाहिजे, त्यांना आपण घेतलं पाहिजे, त्यांना त्यांच्यावर होणारे अत्याचार अन्याय समजून सांगितले पाहिजे. हे काम समाजाचं व्हॉलेंटियर म्हणून, समाजाचं स्वयंसेवक म्हणून आपण केलंच पाहिजे. तुम्ही कुठे नोकरीत आहात, तुम्हाला वेळ मिळत नाही, हे सगळं बरोबर आहे, पण आपल्या स्वतःच्यापेक्षाही उद्याच्या पोरांचं भविष्य आपल्याला घडवायचं असेल तर आपण ती आतापासून सुरुवात केली पाहिजे आणि ही सुरुवात आपण करावी. यासाठी मुद्दाम मी 14 जानेवारी, ज्याला संक्रांतीचा दिवस म्हणतात, मकर संक्रांती, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आता माझं हे बोलणं गोड गोड नसेलच, परंतु 14 जानेवारीला जर नामविस्तार होत असेल आणि बाबासाहेब आंबेडकरांचा उद्घोष आपल्याला करायचा असेल तर घराघरात बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, पोरांच्या मनामनात, समाजाच्या पूर्ण पारावर हा विचार आपण नेण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे असं मला वाटते. आपण मला ऐकून घेतलं याबद्दल मी आपलं आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.